हिंगोणा या गावापासून सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या धुळेपाडा येथे एका पस्तीस वर्षीय तरुणीचा विहिरीत तोल जाऊन पडल्यामुळे मृत्यू झाला. ही घटना शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. तातडीने तिला रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून तिला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक अठरा ऑक्टोबर शनिवार रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी महा एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की T V, mobile, fridge, washing machine, A C, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दहा हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal. हिंगोणा या गावापासून सातपुड्याच्या पायथ्याशी धुळेपाडा हा आदिवासी पाडा आहे. येथील रहिवासी सुनीता हिरालाल पावरा वय पस्तीस वर्ष ही घराच्या बाहेर जात होती. दरम्यान त्या पाड्यालगतच असलेल्या एका शेतविहिरीजवळून जात असताना तिचा तोल गेला आणि ती विहिरीत कोसळली. हा प्रकार निदर्शनास येताच तिला तातडीने तेथून काढून रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून तिला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.